आई माऊलीचा. Hey guys, welcome to my new vlog. तर आता आपण आलेलो आहे एकविराला. तर आता मागं पायथ्याशी आपण आलो आहे ना मंदिरात, तिथं आरती चालू आहे. तर आता आपण चला जाऊ आणि व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा आपण जाऊ आतमध्ये.
जय कारणी देव माझा पडावा, क्लेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे राणा शिवचंद्र मौली फणींद्र माता तुझी कारुण्य सिंधू भवदुःखहारी, वीर शंभो मजकोटकारी, त्या ठिकाणी तुझे सद्गुरु पाय दोरी, मोर्या मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू काल कोटी, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, दया महापुण्यासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे.
जय जय महादेव मोरया, जय मल्हार मोरया.
जरा आईला आले संक्रांती, आता अजून टाइम आहे. ताटात ठेवा आपला प्रसाद. दे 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 ताईंना दे. त्यांचे आहेत बरेच लेडीज होते ते. संक्रांतीच्या आधीच घेऊन ठेवा. ते अरे आरती झाल्यावर कसं काय तुझ्या इथे?
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे खाली आणि आरती पण आम्हाला भेटली, नशीब आहेत आमचे खूप. आणि आता फोटो काढतात मित्र, फोटो काढून झालेला आहे आणि आता आपण ओटी पण घेतलेली आहे. आणि मी बोललेलो आहे नवस एक, तर नवस असं आहे म्हणजे ते सांगू शकत नाही कोणाला, आई आणि माझ्यातच आहे फक्त ते, यांना पण नाही माहीत कोणाला काय म्हणून. तर आता आपल्याला जायचं आहे वरती, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, नंतर तुम्हाला सांगतो काय आहे ना कसं आहे ते.
चिकन नीट चालणार आले. तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेतो ना.
आधी बोल ना चल.
Welcome back to
हॅलो गाईज, तो हम आ गए. हॅलो गाईज, आम्ही आलोय एकविरेला. तर आमचा मित्र आज मित्रांनी नवस केलाय, तो
पार पडत.
पार पडतोय. आमचा करण भाई, आमचा किरण भाई फोटोग्राफर करण भाई, आणि ती आमची लेला मजनू तिकडे आहे. ते दिसून लांब गेला कालो
वाईड अँगल मध्ये नको काढू, फाटल माझ्या.
साधं त्याच्यात घेतलं. आमचा मजनू बघायचा होता ना तुम्हाला, हा बघा आमचा मजनू. हा आमचा मजनू, तोंड दाखव. हा बघा, इथे फिरा एकविरेला आलं तरी तो गर्लफ्रेंड सोबतच बोलत असतो.
भाकरी आहे का? भाकरी आहे का? मित्र आहे का तुमचा?
हा मित्र आहे. काय नाही आलं. बिस्किट बिस्किट नाही ना.
जा घेऊन जा घेऊन. ना बिस्किट असेल ना बघ, विचार ना.
ए दीदी, खाली बघायचं ना.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण नवस केला होता तो पण पूर्ण झालेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहे बाहेर. आता हो फोटोशूट करू, जरासं फोटो काढू. मग चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, सांगतो अजून काहीतरी नंतर तुम्हाला. मध्ये इथं आलेलो आहे मी, तर फोटोशूट चालू आहे त्यांचं पण. आणि मंदिराचं काम पण चालू आहे, बाहेरून पण दाखवतो तुम्हाला मंदिराचं काम चालू आहे. ते हे मंदिराचं काम चालू आहे. परत कलरचं पण काम चालू आहे इथं. आता तीसगावची पण पालखी काल निघालेली आहे, तर ती पण आता उद्या नाही तर परवा पोचणारच आहे. तर आता बघू आम्ही आता आतमध्ये जाऊ, परत तिथं फोटो काढू आतमध्ये, मग नंतर बाहेर काढू. तिकडे पोरं फोटो काढतात तिथं. एक येणार आहे तर आम्ही नशीबवान आहेत की माझा नवस पण पूर्ण झाला आज आणि गर्दी पण नाही भेटली सकाळी. तर आता पालखी पण येते, तर आता पालखी पण तुम्हाला दाखवतो. आणि असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता येईल पालखी मध्ये आहे. तर आता पोरं आलेलेच आहेत त्यांची, ते सर्व पोरं आलेले आहेत. परत आतमध्ये पण गेलेले आहेत पोरं तिकडं. पालखी अजून अजून पायऱ्यांवरच आहे, येते पालखी. तर चला थांबा, वेट करा, ब्लॉग पूर्ण बघा. तर मित्रांनो, आता आमचे पोरं दमलेले आहेत बघा, पालखीची वाट बघून बघून ही बघा कशी बसलेली आहेत इथं. सेम फरक, सेम, काहीच फरक नाही. <laughs> तर आता आम्ही इथंच आहे, तू बा वाट बघतोय अजून. हा इथं यांचं चालू आहे अजून, यांचं अजून फोटोशूटच चालू आहे कधीपासून.
हा किरण, जरा थांब ना किरण. काय काय
ना जेव्हा मी असं चढत होतो ना तेव्हा त्या वरती येऊन, म्हणजे मी जेव्हा वरती यायचो ना तेव्हा तिथून उठून पुढे जायचा ना तिथं पोरीशी बोलायचा.
कशाला पाहिजे तुला ते सांग.
पोरीशी नव्हतं बोलत,
मग कोणच्याशी बोलत होता?
काम करत होतो.
काढलाय बघ ना, त्याच्यात घेतलाय बघ ना त्याला आता.
हे काय, हे खरं सांग काय करत होता? तर आता पालखी येते, अर्ध्या रस्त्यातच आहे वाटतं.
लडकी का चक्कर.
तिथं पोरांना विचारलं आम्ही. तर आता पालखी बघूनच जाऊ आता, एवढं झालं तर. आणि परत आमची पालखी आली वाटतं.
आली पालखी आली.
नाही, याला घरी जायचंय लवकरच.
मेरे को घर जाना है.
तर आता येते पालखी, बघू. मोहने कोळीवाडा कल्याण, आपल्या तिकडूनची आहे पालखी. मस्त नाचत आहेत पुरं सगळेजण.
पालखीचे अध्यक्ष मनाई करण्यात आलेली आहे. पालखीचे अध्यक्ष याची नोंद घ्या. वाद्यकामवाले वाद्यकाम बंद करा. वाद्यकामवाले वाद्यकाम बंद करा. वाद्यकामवाले वाद्यकाम बंद करा.
पोरांना ऐकत वाघोबाला वाघोबाला.
मनाई करण्यात आलेली आहे. पालखीचे अध्यक्ष याची नोंद घ्या. पालखीचे अध्यक्ष वाद्यकाम बंद करा. लेणी परिसर व गड परिसरामध्ये वाद्यकाम करण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, तो बोलून बोलून टाकला तरी नाही, पोरं नाही ऐकणार आता. पोरं ऐकत नाही ना, ऐकणार पण नाही आता.
वाद्यकाम बंद करा. वाद्यकामवाले वाद्यकाम बंद करा.
तर मित्रांनो, आता पालखी गेली म्हणजे जात होती ना, तेव्हा त्यांच्या पाटणीवरून असं पाय देत देत तेव्हा आपण पण असा म्हणजे केला, ते चांगलं वाटलं. हा कोण शूटर, हे शूटर बघा, ते चांगलं वाटलं, ते आपण करायला भेटलं ते. आणि आजच्या दिवशी भेटलं, नवस केला आणि त्याच दिवशी आपल्याला हे करायला भेटलं, ते मी माझं नशीब मानतो. आणि आता चला आपण खाली जाऊ. आता पालखी गेलेली आहे आतमध्ये. तर जय एकवीरा एवढाच बोलायचा होता का म्हणजे आज चांगलं वाटलं आजचा दिवस. आणि आज म्हणजे आम्ही सोमवारी येणार होतो, तर मग आम्ही सोमवारी प्लॅन करणार होतो, तर हा बोलला का शुक्रवारी जाऊ आपण, तर त्याच्यामुळं आजचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. आणि thank you याला पण. आणि बाकी आम्ही आलेलो आहेत, करण आहे, परत किरण नाही का, अजून एक जण आहे, तो बाहेर आहे, तिथे तिकडे गेला. अविनाश एक आहे काय. आम्ही 5 जण आलो होतो आणि अजून 2 पोरं होती, ती कॅन्सल झाली. तर आता आपण जाऊ खाली, बघू काहीतरी खाऊ. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे खाली, इथं ओटी घेतलेली, तिथं आता पैसे देऊ, त्यांची ओटी घेतलेली ते. आणि तिथं झोपलेलो, तुम्ही बघितला नाही, आता बघितलाय पॅन वगैरे वापर. तर या भावाने पण आपला नवस केलेला आहे. तर बघा तर काही गोष्टी असतात का त्या कोणाला सांगू शकत नाही, तर त्या आईला सांगू शकतो. तर तो पोऱ्या पण करतोय, मी पण केला असा. अजून एक तिकडं अजून एक पोऱ्या होता, त्याने पण केलं. आणि आम्ही अजून फक्त आतमध्ये एकदा पण नव्हतं गेलो. ही माझी फर्स्ट फेरी होती, ती पण अशी होती, नवस केला म्हणून ती पूर्ण झाली ना. आईचं दर्शन माझा आतमध्ये एकदा पण नव्हतं झाला, फर्स्ट टाइमच झाला. मी आधी आलो होतो अगोदर, तेव्हा बाहेरूनच गेलतो, म्हणजे खूप गर्दी होती आणि नवरात्रीच्या टाईमला आलो होतो, तेव्हा आम्हाला भेटला नव्हतं दर्शन घ्यायला, आम्हाला टाईम पण झाला होता. तर आता आईच्या कृपेने दर्शन पण झालं. हां, आईच्या कृपेने दर्शन पण झालं, नवस पण पूर्ण झाला आणि चांगलं वाटलं का पालखी पण भेटली बघायला मोहण्याची. तर अशीच कृपा राहत राहील आपल्या आईची आपल्यावर, फक्त विश्वास ठेवा. तर मी असं चालू होतो, तर तेव्हा म्हणजे मला बरेच जण बोलले का हा भाई असं कर, आईचं नाव घेत जा, परत रुमाल बांध हाताला, रुमाल बांध हातावर जोर देऊन कर. एक ताई आली होती, एक दोन ताई आल्या होत्या, त्यांनी मला रुमाल बांधायला सांगितलं हाताला, हातावर जोर घेऊन बोलतो चाल बोलतो. पर तर मित्रांनो बघा अजून एक ताई आलेली आहे नवस पूर्ण करण्यासाठी. नाही मित्रांनो आता अजून एक पालखी आलेली आहे. दादा कुठली पालखी आहे? दादा पालखी कुठली आहे? पालखी कुठली? तर उलवे नोटची पालखी आहे. जय उदो उदो I low I low
चाल लवकर. चप्पल नाही आम्हाला.
आई माऊलीचा. तर मित्रांनो आता माझ्या फोनची बॅटरी झालेली आहे डेड. तर आता आम्ही इथे पेढे घेणार आहे, पेढे आणि चिक्या घ्यायच्या. तर चिक्या घेऊ भाऊ असे.
टेस्टिंग.
असं तर आता चिक्क्या घ्यायच्यात आणि पेढे घ्यायच्यात. तर बघू कोणते कोणते घ्यायचे.
न्यूट्रिशन वाले, न्यूट्रिशन वाले.
न्यूट्रिशनवाले नको. तर मित्रांनो, आता आम्ही सर्व पेढे वगैरे घेतलेले आहेत, चिक्या घेतलेल्या आहेत. बघा, चिक्या पेढे वगैरे सगळे घेतलेले आहेत. तो बघा, अजून तो पोरीशीच बोलतो, काहीतरी विषय चालू आहे त्याचा. तर आता मी असं जात होतो तेव्हा चालत वरती, तेव्हा पायांवरून असा लाग होतो पायाला. फक्त तुम्हाला सांगतो का, माझा असं मोठपण नाही सांगत का मी केलंय म्हणून, असं दाखवण्यासाठी केलंय म्हणून. मी फक्त तुम्हाला सांगासाठी, तुम्हाला करायचं असेल तर काय काय आहे तर हाताला रुमाल बांधा फक्त ना, बाकी पायाला नाही बांधलं तरी होईल. आणि आता तुम्ही वरती गेले ना तर फक्त तिथं दगड आहेत, तर त्या टोचतात फक्त, बाकी काय नाही. आणि फक्त विश्वास ठेवा आईवर. तर आता मित्रांनो, आम्ही इथं खाणार होतो, तर आता आम्ही लोणावळ्याला जाऊन खाणार आहेत. तर आता रिक्षामध्ये बसलेलो आहेत आम्ही, 5 जण एकाच रिक्षात बसलेलो आहेत. तर आता लोणावळ्याला जाऊन खाऊ, काहीतरी भूक लागलेली आहे.
आम्हाला 350 रुपये पाठवून द्या.
हा,
आम्हाला 350 रुपये पाठवून द्या.
कसे 350?
कोण देतंय त्या पाठवून.
कसे 350? कोण नाही हो, आम्ही नाही बोलतो. हे पण आता पैसे कोण भरेल?
सुजित देसले.
डिवाइड कर ना 350 5 70-70 रुपये.
माझा टिकला बघ कसला मस्त वाटतो मामा. नाही अरे, पैसे कोण भरेल आता?
चिकेन.
ठीक आहे, पैसे भरशील ना? चिक्या.
लेला मजनू.
चिक्या.
मजनू.
मजनू, ओय, आज फोन नाही उचल यो आता ना.
हा, लय आयटम त्या बरी आहे.
यो असं करून करून प्रेशर देऊन देऊन इथं इथं दुखायला लागलं हे दोन्ही साईडचं.
डायरेक्ट भेटत नाही ते.
आणि बाकी इथं टोपायला आहे ना, दगड लागून लागून ते थोडासा दुखायला लागला आणि अंगल्या थोडंसं दुखतात, बाकी काय नाही वाटत.
आमलाय अंग.
तर बाकी तुम्हाला जर करायचं असेल तर चुकीच्या इंटेन्शन मधून काय करू नका.
एकदम चिल.
करायचं असेल तर चांगल्या मनाने करा आणि विश्वास ठेवा आईवर, नक्कीच सगळं होईल, चांगलं होईल तुमचं. तर चला आता
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा,
आता आम्ही हॉटेल बघू, नाहीतर काहीतरी बघू बाहेर, बाहेर काहीतरी खायला बघू, तिथं खाऊ आणि मग ट्रेन पकडू.
कमेंट करायला विसरू नका.
2 वाजता, 2 वाजताच आहे ट्रेन, 2 वाजता ट्रेन आहे आणि एक 12ची आम्ही पकडणार नाही.
12ची पण आहे, ती भेटणार नाही.
2 वाजता जाऊ, मस्तपैकी ट्रेनमध्ये बसू आणि कल्याणला उतरून परत घरी जाऊ. तर तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं पोस्ट करेन मी चांगले, तर तुम्ही नक्की जाऊन लाईक करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब.
जय एकविरा. तर मित्रांनो, आता आम्ही बसलेलो आहेत अन्नपूर्णा हॉटेलला, लोणावळा स्टेशनला. तर मला हे सांगायचं होतं का मी नवस का केला, कारण की लास्ट 7-8 मंथ आहेत ना माझे, ते खूप वाईट गेले आहेत. आता पण आता म्हणजे असं वाईट जात आहेत काही गोष्टी, पण आता आपण खुश राहायचं आणि आपल्याला पुढं काहीतरी करायचं आहे, त्याच्यावरून आपण करू. आणि माझे ब्लॉग पण आहेत, ते मी बंद केले होते. आता मध्ये ते एक फक्त व्लॉग टाकलेला होता, त्याच्यात पण मला बोलता नव्हते. आणि तर आता आईच्या कृपेने मी आता नवीन स्टार्टअप करतो, परत ब्लॉग बनवतो. तर असा सपोर्ट करत राहा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काय बोलता, काय बोलता?
पाया पडतो का बस.
यो वैतागले यो पोरींशी बोलून ना, आता मला बोलतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, आता आम्ही स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आणि हा व्लॉग एंड करायचा वेळ आलेला आहे. तर आता एवढंच आहे का व्लॉग बनवण्यासाठी कॉन्फिडन्स लागतो आणि तो माझ्यात नव्हता एवढे दिवस. तर जर स्टार्टिंग करतो ना तेव्हा आपल्याला बोलता नीट येत नाही, मग नंतर थोडा थोडा वेळ बोलत असलो तर आपल्याला स्टार्टिंग आपला कॉन्फिडन्स वाढतो. असं पब्लिकमध्ये बोलायला आपल्याला फक्त कॉन्फिडन्स पाहिजे, बाकी काय नाही. बघू, असं व्हिडिओ बनवत राहू ना, कॉन्फिडन्स आपण इन्क्रीज करत राहू आणि आपला ग्राफ पडलेला तो अजून वरती नेण्याची आपण कोशिश करू. तर चला ब्लॉग.
याचा कुठला ग्राफ काढला?
हां, अरे ग्राफ म्हणजे आपलं लाईफ रे.
आपले पांडू कुठे आहेत पण?
तर आता हा व्हिडिओ इथंच एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टाची ID देतो डिस्क्रिप्शनमध्ये, फोटो बघा आणि इन्स्टाला फॉलो करा. बाय बाय. जय एकविरा, जय एकविरा.
जय एकविरा.